नमस्कार, मी प्रतिभा माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहे सीताफळाची रबडी किंवा बासुंदी, तीही साखर न टाकता. ही दोन्ही सीताफळं मी तुम्हाला दाखवत आहे. ही सीताफळं सगळीच पिकलेली आहे, त्याच्यामुळे मी आता सगळ्यांचा गर काढून घेणार आहे. आपल्याला जेवढा वापरायचा आहे तेवढा आपण वापरणार आहोत, पण मला आता सगळाच गर इथं काढून घ्यायचा आहे. सगळी सीताफळं चांगली आहेत की नाही ते आता आपण बघूयात. चांगलं निघालं आहे हे पण सीताफळ. अशी सगळी सीताफळ आपण फोडून पाहणार आहोत. हे पण सीताफळ फोडून पाहायचं आहे आपल्याला. चांगले निघालेत पाहिजे सीताफळ सगळी. या रेसिपीमध्ये आपण गोडीसाठी खारीक पावडर इथं वापरलेली आहे आणि ड्रायफ्रूट पावडर वापरलेली आहे. ड्रायफ्रूटसाठी आपण एक 4-5 काजू घेतलेले आहेत आणि एक अर्धा चमचा सूर्यफूल बी आणि अर्धा चमचा याचं बी घेतलेलं आहे, भोपळ्याचं बी, आणि एक 5-6 बदाम घेतलेले आहेत आणि 9-10 आपण पिस्ते घेतलेले आहेत. हे सगळे एकत्र आपण बारीक पूड करणार आहोत. याची ही खारीक घेतलेली आहे 3 चमचे टेबलस्पून अशी खारीक आहे ती. आता आपण हे मिक्सरमधून काढणार आहे आणि आपल्याला हे बारीक करायचं आहे पहा, कारण हे वयस्कर माणसांसाठी बासुंदी बनवायची आहे. तरुण वर्ग जर असेल तर चावून ड्रायफ्रूट अख्खे टाकले तरी त्यांना खाता येतात, पण वयस्कर लोकांना ते खाता येत नाही. त्याच्यामुळे आज बारीक पेस्ट करायची आपल्याला, पूड करायची अशी बारीक पावडर झालेली पहा. बारीक पावडर तुम्ही बघू शकता. दुधामध्ये जर टाकले तर चांगली ती उकळून वगैरे निघेल, चांगली शिजवली जाईल पहा. अशा पद्धतीने आपण ही केलेली आहे. खारीक पावडर आणि ड्रायफ्रूट पावडरमुळे बासुंदी ही नैसर्गिक, सौम्य, गोड आणि चविष्ट बनते पहा. दूध टाकून घेतलं, हे साधारणपणे अर्धा लिटरच्या पुढं दूध आहे थोडंसं, पण 1 लिटर पण नाही आहे. दूध हे सगळं आपल्या इच्छेवरती अवलंबून आहे, किती दूध घ्यायचं किंवा ड्रायफ्रूट किती घालायचे, तुम्हाला कशी पातळ बासुंदी हवी हे तुमच्यावर अवलंबून आहे. आता आपण याच्यामध्ये केशर टाकणार आहे, पण दुधाला अजून उकळी आलेली नाही आहे पहा. केशर टाकल्यामुळे दुधाला छान असा रंग येतो, पिवळसर कलर येतो, त्याच्यामुळे छान दिसतोय बासुंदी आपली. टाकलाय मी याच्यामध्ये 7-8-10 काड्या टाकलेल्या आहेत, 8-9 काड्या टाकलेल्या आहेत पहा मी. ही खारीक पावडर आहे, साधारणपणे एक 3 चमचे आहे खारीक पावडर. आपण जे रोजच्या वापरातले पोह्याचे चमचे जे असतात ते, हे सगळं तुमच्या गोडीवर अवलंबून आहे. तुम्हाला जास्त गोड हवे असेल तर तुम्ही जास्त पावडर टाकू शकता, पण सीताफळ पण गर पण खूप गोड असतो पहा, त्याच्यामुळे एक 3 चमचे जर खारीक टाकले तर आपल्याला पुरेशी होणार आहे. आणि दूध आटवल्यानंतर पण ते गोड होतं पहा, त्याच्यामुळे एवढं ठीक आहे आपल्याला.
तर आपण ह्याने आता हे आपण थोडं थोडं टाकून घेऊयात. अगोदर एक 2-3 चमचे टाकू, कितीसं घट्ट होते ते पाहू आणि मग बाकीची पावडर आपण टाकू. आपल्याला ते थोडं असं खूप पातळ नाही ठेवायचं आहे पहा, थोडं घट्टच करायचं आहे. वयस्कर लोक तिथं खाणार आहेत, त्यांना असं चमच्याने ते खाता आलं पाहिजे व्यवस्थितशीर. हलवून घ्यायचं आहे चांगलं पद्धतशीर. गॅस आता मोठा करायचा आहे आपल्याला उकळी येईपर्यंत, नंतर आपण बारीक गॅस करणार आहे. गुठळ्या जर झाल्या असेल तर मोडून घ्यायच्या आहेत त्या. असं हे हलवायचं आहे पहा सारखं. ही जी बासुंदी आहे ही सण, उपवास किंवा खास प्रसंगासाठी तुम्ही करू शकतात. लहान मुलांना आणि मोठ्यांनाही ती आवडते. अशा घरच्या घरीही बनवता येते. बाकीची ड्रायफ्रूट पावडर पण आपण टाकून घेतलेली पहा सगळी. उकळू द्यायचं आहे चांगलं, एक 10 ते 10-12 मिनटं चांगलं उकळू द्यायचं आहे ते. नंतर विलायची पावडर आहे, कारण आपलं तर दूध चांगलं तयार झालेलं आहे पहा. एकदम शेवटी आपल्याला विलायची पावडर टाकायची असते, त्याचा जो सुवास आहे तो टिकून राहतो. मग जवळजवळ आपली बासुंदी तयारच झालेली आहे आता. आता आपण ती साईडच्या गॅसवर ठेवणार आहे थोडा वेळ उकळून. एक 2-3 उकळ्या आणू तिला आपण. अशी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला घरच्या घरीही करता येते पहा. आता बासुंदी आपल्याला थंडगार करायची आहे, म्हणजे नॉर्मल तापमानावर आणायची आहे. आपण ती पलीकडच्या गॅसवर तिकडे ठेवून देऊ, म्हणजे तिकडे थंड होईल तोपर्यंत आपण सीताफळाचा गर काढून घेणार आहोत पहा. तो कसा सोप्या पद्धतीने काढायचा हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे. सीताफळ मागाशी आपण सोलून घेतलेली आहेत पहा. आता हा गर असं चमच्याने काढून घ्यायचा आहे पहा, निघतो तो. सीताफळ खूप पिकलेली आहेत आणि मला ती ठेवली असती तर नंतर सीताफळ मला फेकून द्यावी लागली असती, त्याच्यामुळे मी गर सगळ्या सीताफळांचा इथं काढून घेणार आहे. वापरायचा किती ते आपण ठरवू. असा गर निघतो पहा व्यवस्थितशीर, चमच्याने तो काढून घ्यायचा आहे. सीताफळं रबडीला चांगली पिकलेलीच लागतात पहा, मग रबडी चांगली गोड लागते व्यवस्थितशीर. असं हे काढून घ्यायचं आहे पहा सगळं खरडून आपल्याला चमच्याने ते काढता येतं आणि निघतं ते हल्लात, काही अडचण येत नाही. तरी हळूवार हातांचाच वापर करावा लागतो, खूप भराभरा चमचे आतमध्ये हे करून नाही चालत. निघते व्यवस्थितशीर. सीताफळ पिकलेली आहेत चांगली, अशीच रबडीसाठी लागतात पहा. त्याचा जो गर आहे तो असा व्यवस्थितशीर आपल्याला इथं काढून घ्यावा लागतो. अशा सगळ्या सीताफळांचा अशा पद्धतीने आपण इथं गर काढून घेणार आहेत पहा. काहीच राहत नाही, सगळं व्यवस्थितशीर निघतं.
निघतं व्यवस्थित ते काय. आता सगळ्या सीताफळांचा गर आपण काढलाय पहा. आता सगळ्यात मुख्य प्रश्न आणि अडचणीचा वाटतो त्याच्या बिया कशा काढायच्या, पण मी तुम्हाला अत्यंत सोपी पद्धत सांगणार आहे. अशी एक चाळणी घ्यायची पहा. अशा माझ्याकडे 2-3 चाळण्या आहेत लहान मोठ्या, त्याच्यापैकी ही मी घेतलेली आहे. त्याच्यामध्ये चमच्याने तो वर टाकून घ्यायचा आणि आपलं स्मॅचर असतं ना, स्मॅचर, त्याने ते आपल्याला रगडायचं आहे पहा. पटकन बिया मोकळ्या होतात. हे स्मॅचर आहे छोटंसं माझं. बिया पटकन मोकळ्या होतात कारण सीताफळं पिकलेली आहेत. तुम्हाला पण लगेच कळेल पहा किती पटकन तुम्ही बिया मोकळ्या झाल्यात. बघा आता मी तुम्हाला दाखवते. आणि खाली त्याचा गर गळतो आणि बियांमधून जे उरती साल त्याचं काय करायचं मी तुम्हाला ते सांगणारच आहे लवकरच. आता बिया कशा मोकळ्या झाल्यात मी तुम्हाला ते दाखवते पहा. किती आल्हाद फिरवले मी, काही कष्ट तरी पडलेत का मला बघा. आता बघा तुम्हाला बिया पूर्ण मोकळ्या झाल्या त्या सगळ्या. हे बघा, काही सुद्धा त्याला राहिलेलं नाही. अशा निघतात पहा बिया पटकन, काहीच वेळ नाही लागत. त्या खालच्या पण बिया मोकळ्या झालेल्या आहेत एकदम. आपल्याला फक्त बियांसाठी हा प्रयोग करावा लागतोय. असं काढून घ्यायचं आहे आणि ते जे बियातून जे निघतं ना ते आपल्याला वेगळं काढायचं आहे पान. मग ते नंतर आपण त्याचं काय करायचं बघू. अशा पद्धतीने हे सगळं आपल्याला गाळून घ्यायचं आहे पहा. आता गाळून घेतलंय पहा, इतका आपला पल्प निघालाय आणि बियामधून ते जाडसर निघतं ना ते काही वयस्कर लोकांना चावत नाही पहा. तरुण वर्ग असेल तर त्याच्यात कालवलं तसं तरी पण चालतं. मग याच्यामध्ये थोडंसं दूध टाकणार आहे आपण आणि मिक्सरला फिरून घेणार आहेत. एकदम मऊ होतं पहा, हे रबडीसारखं निघेल ते बारीक एकदम. तसं करायचं आहे आपल्याला. थोडंसं दूध टाकूयात आपण आणि ते फिरून घेऊ मिक्सरला. जर वयस्कर लोक नसतील ना तर मग तुम्ही तसं त्याच्यामध्ये टाकलं तरी चालेल, उलट छान लागतं ते. पण त्यांना चावत नसल्यामुळे एक तर काय होतं तसंच ते गिळण्यामध्ये येतं. मग आता रबडी करायची, खायची सगळ्यांनी, त्यांनीच नाही खायची ते पण बरं दिसत नाही. आपण करू शकतो एवढं त्यांच्यासाठी. ड्रायफ्रूटची पावडर पण आपण बारीक केलेली पहा, जाडसर चावता येत नाही त्याच्यामुळे. कालवून घेतले पहा आपण, ते सगळं मिक्स झालं आहे आता. म्हणजे इतकी आपली रबडी निघालेली आहे पहा त्याची, पण इतकी काय आपल्याला वापरायची नाही आहे. आपण काही ठेवून देणार आहेत, म्हणजे किती लागते आपल्याला बघू आपण, आपल्या मनावरती आहे अवलंबून. अतिशय नैसर्गिक पद्धतीने ही बासुंदी तयार होते पहा. अतिशय चवदार, हेल्दी पण आहे.
आता हे दूध आपण याच्यामध्ये ओतून घेतले पहा. अशा पद्धतीने ते घट्टच करायचं होतं आपल्याला. तुम्ही पातळी ठेवू शकता दुधाचं प्रमाण वाढवून. हे वयस्कर माणसांना चमच्याने कसं त्यांना खाता येतं पद्धतशीर, त्याच्यामुळे घेतलं. तर आपण त्याच्यामध्ये हे सीताफळाचं गर टाकायचं आहे पहा. किती टाकायचं ते आपल्या मनावर अवलंबून आहे. मी काही इतका गर नाही टाकणार आहे, बाकीचा तसाच ठेवून देणार मी फ्रीजमध्ये, नंतर बघूयात. कारण हे जड जड असतं पहा, सीताफळाचा गरही पचायला जड असतो. आपण ड्रायफ्रूट टाकलेले आहेत, खारीक जड पदार्थ आहे, त्याच्यामुळं बासुंदी एका वेळेला किती खायची, रबडी हे आपण ठरवायचं आहे पहा. अतिशय छान चव आलेली त्याला, गोड एकदम मधुर ज्याला म्हणतो आपण. आता ही उरलेली आहे एवढी आपण ठेवून देणार आहे, एवढी खूप झाली आपल्याला. थोडा गर ठेवून देऊ आपण. अशी बासुंदी तयार झालेली आहे. आता वरून गार्निशसाठी मी काय केले, पिस्त्याचे काप तयार केलेले आहेत आणि ते वरतून टाकलेले आहेत पहा. अशी सुंदर अशी रबडी आपण तयार केलेली आहे पहा. लहान मुलं आणि मोठ्यांसाठी सहज पचणारी अशी बासुंदी म्हणा, रबडी म्हणा. तुमच्या भागामध्ये काय म्हणतात मला ते कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा. धन्यवाद.